नमस्कार, kolhapuri special vaishali's recipe तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण फणसाची फणसाच्या गऱ्याची भाजी बघा. हे असे गरे आमच्या काकी बाजूच्या काकी गावी गेलेले तर त्यांनी फणस आणले. मला बोलले की तुला गरे देऊ का, तर म्हटलं ठीक आहे द्या. म्हटलं चला तुमच्याबरोबर पण शेअर करूया आपण. ते छान हे सर्व गरे असे मधून बघा असे कापून घ्यायचे, असं कट करून, आणि नंतर आपण त्याची भाजी बनवायची. असे सर्व मी गरे असे मधून कट करून घेणार आहे. तर आपले गरे बघा हे असे मधून मी चिरून घेतले ते आणि थोडा वेळेला पाण्यामध्ये ठेवायचे असे. आणि आपण आता फोडणी करून घेऊया. चला तर आता फोडणीची तयारी करूया आपण. फोडणीसाठी बघा मी हे पात्याला ठेवले, त्याच्यात आपण फोडणी करायचं. पात्याला गरम झालंय, आपण आता तेल टाकूया त्याच्यामध्ये. तेल चांगलं गरम होऊ दे. तेल गरम झालंय, आपण आता त्याच्यामध्ये मोहरी टाकूया. मोहरी मस्त छान तडतडू दे. हिंग टाकूया थोडासा, नंतर टाकूया जिरं. आणि आता हा लसूण चेचून घेतलेला लसूण आहे बघा हा कुटून, तर आता तो टाकूया. भरपूर सारा लसूण टाकायचा म्हणजे छान लसणाचा वास फोडणी मस्त बसते बघा. आणि थोडासा कढीपत्ता, माझ्याकडं वाळलेला कढीपत्ता आहे तोच मी टाकलाय. छान आता फोडणी जरा. आता आपण टाकूया हे फणसाचे गरे त्याच्यामध्ये फोडणीमध्ये. तर असे मस्तच लागते अशी भाजी, तुम्ही बनवून बघा, छान लागते भाजी फणसाच्या गऱ्याची. आता फणसाचं कसं सीझन आहे त्यामुळे असं मिळते खायला आपल्याला भाज्या, फणस वगैरे, तर आपण बनवून खायचं, मस्तच टेस्टी. आता हे छान असं फोडणीमध्ये असं परतवून घेऊया आपण याला सर्व फोडणी अशी, म्हणजे छान लसणाचा वगैरे वास लागतोय बघा त्याला. असं चांगलं तेलावरती जरा फोडणीमध्ये परतवून घ्यायचं. आता आपण त्याच्यामध्ये हळद टाकूया, थोडी हळद टाकायची, ते पण परत मिक्स करून घेऊया. मीठ टाकूया चवीनुसार. परत एकदा असं परतवून घेऊया चांगलं मिक्स करून.
आणि आता आपण ह्याच्यावरती ढाकण ठेवून एक पाच ते सात मिनिटं याला चांगलं वाफ देऊया. मध्ये मध्ये तुम्ही चेक करू शकता. तर असं आपण याच्यावरती ढाकण ठेवूया. तर आपण आता बघूया ह्याला वाफ लागली आहे का. चांगली वाफ लागली आहे त्याला. म्हणजे कसं मीठ हळद चांगलं त्याला लागतं म्हणून अशी वाफ द्यायची. आता आपण त्याच्यामध्ये मसाला टाकूया, तिखट मसाला, कोल्हापुरी माझा झणझणीत मसाला आहे तो मी टाकतोय. तुम्ही तुम्हाला किती तिखट आवडतंय, तुमच्याकडे कोणता मसाला आहे तो तुम्ही टाकू शकता. तो पण छान मिक्स करून घेऊया. सर्व असं मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया. आपण जास्त पाणी टाकायचं नाही, थोडंसं टाकायचं, एक अर्धा ग्लास. आणि त्याच्यावरती झाकण ठेवूया आणि त्या झाकणामध्ये पण थोडं पाणी असं ठेवूया, म्हणजे भाजी करपत नाही आणि जास्त पण पाण्यात आपण शिजवायची नाही. त्या वाफेवरच्या पाण्यात ते थोडंसं टाकले त्याच्यात ती भाजी शिजून जाणार. फक्त जाळ आपला कमी ठेवायचा, म्हणजे बारीक ठेवायचा. तर आपली भाजी आता चांगली शिजून देऊया आपण. आपली भाजी बघा फणसाची शिजले, छान मस्तच झाले बघा. दाखवते मी तुम्हाला कशी शिजली ती. हे बघा मस्त शिजले एकदम अशी, म्हणून अशी वाफेवरती शिजवायची. मग सगळ्यात जास्त पाणी टाकलं ना की भाजी गीर होते, पण थोडंसं पाणी टाकायचं आणि वरती ताटावरती ठेवायची, म्हणजे त्या पाण्यावरती ती भाजी छान शिजते बघा मस्त. आता आपण सर्व करूया, अशी प्लेटमध्ये घेऊया आणि नुसती भाजी खायला मस्त वेळ काढून बसा, छान लागते, टेस्टी एकदम. भाकरीसोबत खाल्ली, चपातीसोबत खाल्ली तरी पण चालते, पण अशी नुसती खायला खूप मजा येते. तुम्ही अशी करून खाऊन बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली ती भाजी आपली फणसाची. मी तुम्हाला दाखवते टेस्ट करून जरा. हम्म, मीठ वगैरे मसाला मस्तच लागलाय बघा, एक नंबर झाली भाजी. तर अशी फणसाची भाजी तुम्ही मस्त गऱ्यांची बनवून बघा आणि तुम्ही कशा पद्धतीने बनवता ती पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.